एकदा भगवंत आत्याला भेटायला गेल्यानंतर दहा अकरा वर्षाची असते आणि शिशुपाळाचा जन्म झालेला होता आणि त्याचं भविष्य सांगितलं होतं ऋषींनी. त्याला तिसरा डोळा होता कपाळावर. हे काय विद्रूप असं जन्माला आला असं लोक म्हणायचे. पण त्या ऋषींनी सांगितलं की हा मुलगा खूप शूर आहे, खूप चांगला, पराक्रमी, परंतु एक गोष्ट आहे म्हणे, ज्याची नजर याच्यावर पडली आणि याचा डोळा गळून पडला त्याच्याच हस्ते याला मृत्यू आहे. भगवंत आत्याच्या घरी गेले. जसं पाळण्यातल्या शिशुपाळावरती भगवंताची नजर गेली, डोळा खळखळ निखळून पडला आणि आत्याला भगवंताचे पाय धरले, चरण धरले. देवा भगवंता क्षमा कर, तुझ्या हस्ते माझ्या बाळाचं मरण आहे, तुझा हा आत्ते भाऊ आहे, तूच याचं रक्षण करण्याची जबाबदारी मला वचन दे. आत्या मी वचन देतो, मी तुझ्या पोराला मारणार नाही. पण एक सांगू, नियती मोठी अवघड असते. भगवंत म्हणाले तुझ्या मुलाचे शंभर अपराध मी माफ करीन. किती? शंभर अपराध, त्याच्यावर एकही नाही. हा, शंभर अपराध माफ करीन. आता हे दिलेलं वचन भगवंताला आठवत होतं. भगवंत आसनाच्या पायऱ्या चढत होते, शिशुपाळ शिव्या देत होते, चोट्टा आहे तू. भगवंत नुसते मोजत होते, एक दोन, काय करशील रे, कुळ घातकी आहे. तीन, नुसतं भगवंत मोजताय. भगवंत आसनावर जाऊन बसले, सगळे लोक स्तब्ध झाले. भीमानं गदा उचलली, म्हणला आपल्या कार्यक्रमात हा घाण करायला लागला, बघतो त्याच्याकडं. युधिष्ठिरानं सांगितलं, थांब, हे आपलं गिऱ्हाईक नाही, हे भगवंताचं गिऱ्हाईक आहे. शिव्याचा सपाटा सुरू. आता दुर्योधन, दुशासन, वक्रतुंड, जरासंध सगळे आसपास आहेत. भगवंताला अग्रपूजेचा मान दिला, ही गोष्ट दुर्योधनाला तरी कुठे आवडते आहे, पण तो बोलत नाही. हा म्हणतो तो व्यभिचारी आहे. दुर्योधन पाठीमागून, नाहीतर काय, मामाला मारलं, कुळ घातकी आहे. दुर्योधन म्हणतो नाहीतर काय, प्रत्येक गोष्ट नाहीतर काय, नाहीतर काय, हाव ना तर काय, याच्या व्यतिरिक्त बोलत नाही. म्हणजे त्याच्या हा मध्ये हा मिसळायला म्हणजे शिव्या द्यायला एक प्रकारे नाही. तुम्हाला असं वाटतं का प्रत्यक्षात शिवी द्यावं लागते? नाही. पती पत्नीचं दोघांचं भांडण झालं, थोडं विषयानंतर जोरात कडाक्याचं भांडण झालं, मग पती रागावला, घोड तोंडाचे. मग पत्नी काय म्हणते, आणि तुम्ही मूर्ख कुठली, आणि तुम्ही, अर्थ काय? प्रत्यक्षात शिवी द्यायची गरज आहे का? आणि तुम्ही म्हणले की सगळे वार पलटायला लागले ना आपोआप, नाही तर तसा हा दुर्योधन नाही तर काय, हा तर काय, नुसता असं म्हणतो, म्हणजे शिवी दिल्यासारखं. भगवंत मोजताय, शिशुपाळा सत्त्याण्णव, अरे काय करशील रे, तुझ्यात काही दम नाही, नपुसक आहे तू, अठ्ठ्याण्णव. भगवंत नुसतं मोजताय, शांत, एकदम शांत, एकदम शांत, चेहरा एकदम प्रसन्न, शांत, अजिबात काहीच काहीच उलट पुलट दिसत नाही अंतःकरणामध्ये, चेहऱ्यावर तर कसलंच दिसत नाही भगवंताच्या. शंभर शिव्या झाल्या, भगवंत म्हणले आता तरी थांब, शंभर झाल्या, एक देऊ नको फक्त, तुझ्या तोंडातच बळ आहे रे, दम नाही. चक्र सुदर्शन सोडलं आणि त्याचं मुंडकं उडवलं, धाड दिशी जमिनीवर कोसळलं, घरंगळत ते मुंडकं भगवंताच्या चरणावर लोळत गेलेला आहे. शिशुपाळाचा अंत झाला एकाच सेकंदामध्ये, एकाच सेकंदामध्ये. लोक म्हणले बाप हे तर अवघड आहे. एका सेकंदापूर्वी कृष्णाचा चेहरा पाहिल्यानंतर कुणालाच वाटत नव्हतं ही घटना घडणार आहे, आणि एका सेकंदानंतर जे घडलं ते अगदी अफलातून होतं, अलौकिक होतं. ते संपलं. एका सेकंदापुरता क्रोध भगवंताच्या चेहऱ्यावर दिसत होता, पण एका सेकंदामध्ये असं वाटत होतं की आता मात्र हे ब्रह्मांड राहणार नाही. आणि तो सेकंद संपला, तिसऱ्या सेकंदाला भगवंत पुन्हा शांत, जसं काही झालंच नाही. उचला म्हणजे पटकन हे कालीन उठाओ, सब कुछ उठाओ, साफ करो, पटापटा पटापट सेवकाने सगळं उचललं आणि पुन्हा अग्रपूजा सुरू झाली.
निर्णय क्षमता जर असेल तर कृष्णामध्येच आहे, कुणामध्ये नाही. जगाच्या पाठीवर लक्षात घ्या. आम्ही मात्र निर्णय घेत नाही लवकर. भगवंत कोणत्याही गोष्टीचा निर्णय पटकन घेतात. वेळेत जेवढं झालं तेवढं, शासन लगेच ताबडतोब. मुंबईला बॉम्बस्फोट झाले, दिल्लीला बॉम्ब बॉम्बस्फोट झाले, अतिरेकी पकडले, आम्ही पोचले, दोन दोन वर्ष त्यांना खाऊ घातलं. एका अतिरेक्याला पोचण्याचं त्याचं संरक्षणासहित ऐंशी हजार रुपये रोज लागत होता त्यांना. तो पैसा आमच्या खिशातून जात होता, सर्वसामान्य लोकांच्या. कसाबला फाशी दिली, तुम्ही बघितलं असेल दोर कसा आहे, आणि त्याला काय वाटलं पत्रकार, अरे एका गुंडाला फाशी देतात, एका नालायक असलेल्या अतिरेक्याला फाशी देतात आणि त्याचा तुम्ही एवढा उहापोह करता. एखादी चांगली बातमी देत नाही. अब्दुल कलाम राष्ट्रपती मरण पावले, त्यांची बातमी दोन चार ओळीमध्ये संपवली नालायकाने या. आणि त्या कसाबची बातमी जवळजवळ तीन दिवस चालू होती. त्याच काळातली घटना आहे. अवघड काम आहे. किती दिवस पोहोचलं त्यांना. भगवंताची निर्णय क्षमता ताबडतोब, शासन लगेच. आपलं कसं आहे तुम्हाला सांगतो, सुरुवातीला आम्ही गरम होतो, सुरुवातीला आम्ही गरम होतो, नंतर थंड होतो. एक माणूस आपल्या गावातला शिरपूरला गेला, तिकडून त्याची मोटरसायकल, इकडून याची मोटरसायकल, शिरपूरचा माणूस, दोघांची काहीतरी झाली बाचाबाची, थोडं थोडं लागलं वगैरे झाले भांडणं दोघांची, जोमाजोमी. आपल्या गावातलं निबर होतं, ये म्हणे गावातून दाखवतो. आपण ते शेजारीच आहे, ते कशाला घाबरणार आहे? ते म्हणजे येतो तुझ्या गावात, काही कामानिमित्त ते आलं गावात, हे दिसलं रोडवरती, ते म्हणे अय तुझ्या गावात आलो. याला वाटलं मी सहज म्हणलं नाही गावात आलो. ते म्हणे गाव काय कोणाच्या बापाचं का, गल्लीत ये आपल्या, मग सांगतो तुला. ठीक आहे गल्लीत येतो. ते गेले गल्लीत, गल्लीत गेल्यावर तेव्हा तुझ्या गल्लीत आलो, काय करशील? तुम्ही गल्लीत नाही, आपल्या घरासमोर आहे, मग सांगतो. गेलो घरासमोर, आलो रे म्हणे घरासमोर, काय करतो? ते म्हणे खरा एका बापाचा असेल ना घरात येऊन दाखवशील म्हणे. अवघड.
आहे की नाही? हे म्हणे ठीक आहे. गेलं घरामध्ये, आलो म्हणे तुझ्या घरात, खरा आईचा असशील ना म्हणे खुर्चीवर बसून दाखवशील. ते बसलं खुर्चीवर. काय करशील म्हणे, बसलो खुर्चीवर. आता काय करतो म्हणे, चहा घे आणि जा. आम्ही अगोदर गरम होतो आणि पुढचा आपल्यापेक्षा बलिष्ठ दिसला की आपण थंड होतो. भगवंताचं तसं नाही, अगोदर शांत आहे सुरुवातीला, आणि शेवटच्या सेकंदाला जो झटका मारतात सफा काहीच ठेवत नाही. जसं शिर उडवलं शिशुपाळाचं, देवलोकांनी आकाशातून पुष्पाचा वर्षाव केला आणि भगवंताच्या नावाचा जयघोष झालेला आहे. ऋषी लोकांनी भगवंताच्या नावाचा जयघोष केला. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. युधिष्ठिरानं भगवंताचं पूजन केलं. अग्रपूजा संपन्न झाली. अग्रपूजा संपन्न झाली. यज्ञ सुरू झाला. राजसूय यज्ञ पूर्ण झाला. बरेच दिवस तो यज्ञ चालला. वर्ष सहा महिने असेल काय. लोकांना अन्नदान, द्रव्यदान. भगवान गोपाल कृष्णाने काय केलं म्हणजे दुर्योधनाला दक्षिणा वाटण्याचं काम. आता दुर्योधनाला दक्षिणा वाटण्याचं काम दिल्यानंतर भीम म्हणतो, देवा याला काम देऊ नका, हे दक्षिणा वाटण्याचं, हे दिवाळं काढून आमचं घेऊन जा म्हणा. त्याच्या काय बापा घरचं जायचं. देव म्हणे तुला माहित नाही. भगवंत माणसाची निवड करत होते योग्य. या ठिकाणी दुर्योधनच पाहिजे म्हणले, कारण दुर्योधनाला माहित नव्हतं आपल्या हातामध्ये नवनिधी आहे. आलं का लक्षात? समृद्धी जी आहे ना ती त्याच्या हातामध्ये होती, पण आपिशी करता काय? ते म्हणतात ना आपल्या मराठी भाषेमध्ये, सगळं आहे घरी पण वासना नाही बरी. तसं काम दुर्योधनाचं. भगवंताला माहित होतं, पण भगवंतानं त्याला दक्षिणा वाटण्याचं काम दिलं. मग त्याला काय आठ टोपलं बरोबर दक्षिणा द्यायची ब्राह्मणाला, घेऊन जा. नंतर नंतर मग आता हातात लोटायला लागला, नंतर पायानं लोटायला लागला, पण ते काही संपेना, अजून येत होत. लोकांनी त्या यज्ञाला भरभरून मदत केली. संपूर्ण भारतवर्षामधून द्रव्य आलेलं होतं. त्याच्यामुळे दुर्योधनाने किती दान केलं तर काहीच होणार नाही. सगळा कार्यक्रम संपन्न झाला. भगवंत द्वारकेला गेले.
आता हे घर पाहुणे राहिले, सगळे पाहुणे गेले. घर पाहुणे कोण? कौरव. मग आता महाल पाहायचा यांचा, घर पाहायचा. हे घर, हे महाल बघ, ते महाल बघ, इकडून बघ, तिकडून बघ, इकडून गलियारा बघ, चौक बघ, असं चालू झालं. मग ते शिपाई सांगायचे दुर्योधनाला, महाराज इथे पाणी आहे बरं का, इथे अग्नी आहे बरं का. आता ते खाली दिसत काहीच नव्हतं. जिथे जमीन आहे त्या ठिकाणी असं पाणी दिसायचं, जिथे पाणी आहे तिथे अग्नी दिसायची, जिथं अग्नी आहे तिथं काहीच नव्हतं, जिथं दरवाजा आहे तिथं भिंत दिसायची, जिथं भिंत आहे तिथं दरवाजा असायचा. हे सगळे चित्र विचित्र. पण ते द्वारपाल सांगायचे, मग आपण गपचीप ऐकावं का नाही? समोर चालला गालीच्या दिसल्या याला, हा गालीच्यावर पाय द्यायला लागला, पटकन त्या शिपायानं पकडलं, म्हणजे महाराज पाणी आहे पुढं. येडं लागलं का म्हणजे गालीच्या दिसायला मला पाणी म्हणतो, टाकला पाय, जसा पाय टाकला तसा हौदात पाणी होतं. गवाक्षातून वरून द्रौपदीने बघितलं, द्रौपदी हसली. आता ठीक आहे, तुझं दुर्योधनाशी नातं आहे, दीर भाऊजायाचं हसावं एवढं बस झालं होतं. पण ही काय म्हटली, अंधे का पुत्र अंधा ही होता है. काही गरज आहे का? देवाची बहीण झाली म्हणून काही बोलावं का? हा एक्स्ट्रा चूक झाली नाही. तू दिराला बोलत नाहीस, तू सासऱ्याला बोलतेस, अंधे का पुत्र. चिडला दुर्योधन, खूप चिडला, खूप चिडला. जसा हौदातून बाहेर निघाला, कपडे बदलले, तसाच त्याने आपली पिशवी गुंडाळली, निघाला. गेल्या गेल्या तिथं जाऊन धृतराष्ट्राला हवा भरली, सांगितलं आपल्याला यज्ञ करायचा, राजसूय यज्ञ करायचा. अरे त्यांचा तो राजसूय यज्ञ दिग्विजय एकदम करता येत नाही असं काही, म्हणजे काही का होत नाही, पण यज्ञ करायचा, कोणता का होत नाही, करायचा. करा बाबा, चांगली गोष्ट आहे, धार्मिक क्रिया करायचं म्हणतात तर करा. आणि म्हणले पांडवांना बोलवायचंय, म्हणजे बाकीच्या लोकांना नाही नाही, फक्त पांडवांनाच बोलवायचं. पांडवांची जिरवायची ना, पांडवांना बोलवायचं. यज्ञ ठरला त्यांचा, पांडवांना निमंत्रण पण दिलं. आता पांडवांना निमंत्रण दिल्यानंतर तुम्हाला सांगतो, आता इथे मोठी खरी गोष्ट आहे बरं का, गंमत.
पांडवांना भगवंतांनी सांगितलं होतं की जेव्हा जेव्हा तुमच्यावर संकट येतील, जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल सुखामध्ये दुःखामध्ये मला विसरू नका, मला नितंत आठवत राहा सारखं, मी तर नेहमी माझं आठवण करत चला तुम्ही, आणि जिथे जिथे मी असेल तिथे तुमचं कोणीच काही वाकडं करू शकणार नाही. सांगितल्यानंतर विसरायला पाहिजे का? नाही. युधिष्ठिराला बोलवलं, युधिष्ठिर निघाला पाची पांडवाला घेऊन, द्रौपदी, कुंती, पाची पांडव. त्यानं काय म्हणायला पाहिजे होतं किंवा भगवंताला बोलवा, गोपालकृष्ण भगवंताला, ते आले तर आम्ही येतो, नाही तर आम्ही येत नाही. याला काय वाटलं, हा आमच्या काम आहे आणि घरातला मामला आहे, देवाला कशाला बोलवायचं उगाच उगाच, द्वार घेऊन या, बोलवा, त्यांचा याय जायचा खर्च द्या, पूजा करा, रिकाम जाऊ दे, आपण जाऊ येऊ. आला बरं, आल्यानंतर त्यांनी फास टाकलाय, द्यूत खेळावं लागेल. आता त्या काळामध्ये द्यूताचं आणि युद्धाचं निमंत्रण कुठलेही राजे नाकारू शकत नव्हते. द्यूत आणि युद्ध जर नाकारलं तो राजा हरला असं समजून जायचं. त्याच्यामुळे याने द्यूताला, त्याच्या निमंत्रणाला होकार दिला. पण यांनी एक सांगायला पाहिजे होतं की मामा, शकुनी मामाला, तुमची माझी बरोबरी कशी होणार आहे? अरे मामा, या पूर्ण भारतवर्षामध्ये तुमचा कोणी हात धरू शकणार नाही असे तुम्ही योद्धे आहे. पण याला माणूस चॅप्टर लागतो, सरळ मार्गी माणूस चालत नाही. युधिष्ठिर म्हणजे सरळ मार्गी माणूस, त्यानं आमंत्रण दिलं, त्यांना स्वीकारलं. यानं म्हणायला पाहिजे होतं, तुमच्यासाठी तुमची बरोबरी करणारा भारतवर्षामध्ये एकच आहे, कृष्ण. आलं का लक्षात? शकुनी मामा सारखा कपटी कुणीच नाही, छलिया कुणीच नाही जगामध्ये. आलं का लक्षात? पण तुम्हाला सांगतो, कृष्ण त्याचा बाप आहे. मी तर असं म्हणेल, कृष्णासारखा कपटी जगाच्या पाठीवर जन्माला आला नाही, येणार नाही. तुम्ही म्हणसाल माझ्या देवाला कपटी म्हणता?
त्यानं स्वतःला म्हटलेलं आहे दहाव्या अध्यायामध्ये, द्यूतम छलयतामस्मि तेजस्तेजस्विनाम. द्यूतामध्ये छल चालतं, छल, आणि तो छल मी आहे असं भगवंत म्हणतात. छलिया मैं हूं, सबसे बड़ा छलिया मैं हूं. दुनिया में जितने छलिए हैं उनका बाप मैं हूं, उनका गुरु मैं हूं. कृष्ण छलिया आहे. लक्षात, त्याच्या पुढे शकुनीचं कपट चाललं नसतं, लक्षात घ्या. शकुनी किती युक्ती असू द्या, पण भगवंतानी जर कपट केलं तर त्याच्या पुढे अजिबात चाललं नसतं. चित्र वेगळं राहिलं असतं. पांडव वनवासाला गेले, पांडव वनवासाला गेले नसते, कौरवांना वनवासाला जावं लागलं असतं. भगवंत असते तर. पण होने को कौन टाल सकता है. विनाशकाले विपरीत बुद्धी. काळ जर विनाश आला जवळ आपला तर बुद्धी माणसाची विपरीत होते, त्याला कळलं नाही. युधिष्ठिरानं निमंत्रण स्वीकारलं, द्यूत सुरू झालं. द्यूत सुरू होण्याच्या अगोदरच विदुरानं ते द्यूत नाकारलं. म्हणजे राजा हे बंद कर, हे चांगलं नाही आहे. अरे म्हणजे पोरं खेळतात, गमती गमतीने खेळतात, ते गमतीनं नाही. पोळा पोळा आहे तुमच्याकडे, पोळा होतो, पोळ्याला दुसऱ्या दिवशी खेळतात, तिकडे विदर्भात खेळतात, गावोगावी पत्ते खेळतात लोक, उपदेशीचे पोरं खेळतात. काय रे, नाही आज खेळायचा दिवस असतो. अरे वा, पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी असं गुपचूप चालू असं इकडे कुठतरी गपचीप दिसत नाही. काही काही गोष्टी आमच्या साधूंच्या नजरेला येत नाही, पण असतात. न खेळणारे त्या ठिकाणी खेळायला बसतात, अवघड आहे. पण द्यूत म्हणजे सदा वाईटच आहे ती गोष्ट, चांगली नाही, कधीही चांगली नाही. आणि भगवान गोपाल कृष्णाने कधीही त्याचं समर्थन केलेलं नाही. फक्त सांगितलं द्यूतामधलं छल श्रेष्ठ आहे एवढंच सांगितलं. आणि कुणी जर द्यूत खेळत असेल तर त्याला छल जर जमत नसेल, कपट जमत नसेल तर त्याने ते खेळू नये, हा त्याचा अर्थ. वेगवेगळे डाव चाललेले आहेत, डाव पडत आहेत, उलटे तिलटे, पण सगळे डाव युधिष्ठिराच्या विरोधात पडतात. युधिष्ठिर सर्वस्व हरला, भान राहत नाही माणसाला.
जेव्हा माणसाची बुद्धी नाश पावायला लागते, चांगल्या वाईट गोष्टीचे काहीच भान राहत नाही. युधिष्ठिराचं तेच झालं, सगळं हरला, सर्वस्व हरला. पाची पांडवांना शेवटी डावावरती त्यांनी बसवलं, तेही हरला. हस्तिनापूर हरला, लाव लष्कर फौज फाडा हत्ती घोडे सगळं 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 सोनं नाणं अलंकार चट म्हणजे आता सगळं हरलं. अजून एक वस्तू तुझ्याकडे आहे दुर्योधन म्हणतो, आता माझ्याकडे काय काहीच नाही. म्हणले द्रौपदी, तिला डावावर लाव, जर जिंकलास सगळं तुला वापस देऊन टाकतो, हरलास तर द्रौपदी ही आमची दासी. माणूस एखादा वाईट वळणाला लागला ना, त्याला किती समजवण्याचा प्रयत्न करा. सगळेजण सांगत होते थांबवा, देऊ थांबवा, आता तरी थांबवा, टोकाला जाऊ देऊ नका, अजून काही बिघडलेलं नाही. पण शेवटी युधिष्ठिराला होकार दिला आणि शकुनीने डाव टाकला. फासे युधिष्ठिराच्या विरोधात पडले. युधिष्ठिर द्रौपदी हरला. पत्नीला डावावर लावता येतं का? हे सुद्धा युधिष्ठिरासारख्या धर्मराजाला कळलं नाही. युधिष्ठिरासारख्या धर्मराजाची जर अशी अवस्था होऊ शकते, सर्वसामान्य लोकांची काय करतात? आणि शेवटी नको तेच झालेलं. या अगोदरच विदुराणी राज सभा सोडून दिली, त्याग केला. विदुर बाहेर निघून गेलेले आहे. द्रौपदीला बोलवायला आतमध्ये शिपायाला पाठवलं. महाराणी द्रौपदी, तुम्हाला बोलवलंय दुर्योधनानं. कशाला रे, मी येत नाही, मी एक वस्त्र आहे. महाभारताचं हे पान काळ्या अक्षराने लिहिले आहे, डागाळलेली पान आहेत, शापित पान आहेत. दुर्योधन काय म्हणतो त्याचे शब्द आहेत महाभारतामध्ये. एक वस्त्र वा विवस्त्रो, एक वस्त्र असू द्या किंवा विवस्त्र असू द्या, तिला दरबारात आणा, दरबारात घेऊन या म्हटलंय. शिपाई कसे आणतील? जा म्हणले दुशासनाला, जा घेऊन ये. दुशासन गेला, द्रौपदीच्या केसाला पकडलं, फडफड ओढ दरबाराबाहेर दिलं, सभेच्या मधात आणून टाकून दिलं. सगळ्यांकडे आशाभूत नजरेने ती पाहते, माझं रक्षण करणारा कोणी आहे का? लक्षात घ्या, भीष्माचार्य महान तपस्वी, ब्रह्मचारी, ज्ञानी असे जरी असले तरी इथे ते चुकले. द्रोणाचार्य धनुर्विद्येमध्ये, ज्ञानामध्ये प्रवीण, पण इथे तेही चुकले. कर्ण शूरवीर योद्धा, पण इथे तो सुद्धा चुकला. कुणीच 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 तिची बाजू घेत नाही. भीष्मानं म्हणायला पाहिजे होतं, राजसभेच्या एका स्त्रीची इज्जत पणाला लागते, कमरेची तलवार उपसायला पाहिजे होती आणि दुशासनाचा मुंडकं छाटायला पाहिजे होतं त्यांनी. पण त्यांच्यामध्ये धर्म आता शिल्लक राहिलेला नव्हता. आशाभूत नजरेने द्रौपदी सर्वांकडे पाहते. एकच शंभर कौरवामध्ये एकच होता ज्याचं नाव विकर्ण. उठून उभा राहायला तुम्ही करताय, चांगलं करत नाही, राजवधूचा अपमान करताय तुम्ही, याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, लक्षात ठेवा. या कुरुकुळाचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही, असा दुर्योधनाचा सख्खा भाऊ बोलत आहे, कुणी बोलत नाही. आणि तो ताड ताड सभेतून बाहेर निघून गेला. हे दृश्य मला बघायचं नाही. सगळ्यांकडे हात जोडून विनंती करते की माझं काय चुकलंय सांगा. कुणीच मदत करत नाही तेव्हा भगवंताची आराधना करते ती. देवा भगवंता, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया.
गुंतलासी द्वारकेच्या राया, गुंतलासी द्वारकेच्या राया.